आणि आताच मी सांगू शकतो का ताई, तुम्ही 100% यशस्वी होणार. हे प्रहार संघटना आणि खेड तालुका सचिव दत्तनगर पोलीस सचिवाच्या वतीने हार्दिक हार्दिक ताईंना शुभेच्छा.
काका, ताईंनी हे जे आता दिवाळी किट वाटले, ही तुम्हाला याची संकल्पना कशी वाटली?
ताईंचं इथून पाठीमागचं कार्य बघताना आणि आत्ताच हे किट देताना अतिशय आम्हाला आदर वाटतो की ताई आत्तापर्यंत आमच्यापर्यंत आल्या. आज आत्तापर्यंत आमच्यापर्यंत आत्ता येणारा असा माणूस हा पहिल्यांदाच बघतोय आम्ही. ताईंचे इथून पाठीमागचं मी कार्य बघितलं, ते पण अतिशय उत्तम आहे. गोडगे पत्रकारांनी परवा त्यांची मुलाखत टाकली, ती पण अतिशय उत्तम आली. तर आमच्या दत्तनगर परिसराच्या मी सचिव आहे आणि या माझ्या सचिवाकडनं ताईंना हार्दिक हार्दिक पुढील वाटचाली शुभेच्छा देईल. मी प्रहार संघटनेचे खेड तालुका सदस्य असताना ताईंचे हे पूर्वज कामं जे अतिशय व्यवस्थित झालेले आहेत, अशीच ताईंना मी पुढे वाटचालीसाठी हार्दिक आमच्या प्रहार संघटनेच्या वतीनं आणि दत्तनगर परिसरांच्या सचिव या पदात या सर्वांच्या वतीनं मी ताईंना पुढील वाटचालीस आणि या पुढील कार्यालयात आणि आमच्याकडनं पूर्णपणे यांना पाठिंबा राहील आणि ताईंसाठी जास्तीत जास्त कसं मतदान होईल त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि आताच मी सांगू शकतो का ताई, तुम्ही 100% यशस्वी होणार. हे प्रहार संघटना आणि खेड तालुका सचिव दत्तनगर पोलीस सचिवाच्या वतीने हार्दिक हार्दिक ताईंना शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आजी तुम्हाला.